मंगलम भगवान विष्णू, मंगलम गरुडध्वजा, मंगलम पुंडलिकाक्ष, मंगलाय तनोहरी. मी Balkrishna Amale, विवाह समुपदेशक. मध्यस्थी डॉक्टर या ग्रुपला काही नवीन सदस्य ॲड झालेले आहेत, त्यांच्याकरता मी पुन्हा माझा परिचय देतो. मी सेवानिवृत्त उपकार्यकारी अभियंता आहे. महाराष्ट्र राज्य वारकरी महामंडळाचा अमरावती शहराध्यक्ष आहे. तसेच मध्यस्थी वधूवर सूचक मंडळ शाखा अमरावतीचा सुद्धा अध्यक्ष आहे. हा ग्रुप उच्चपदस्थ पालक व वैद्यकीय क्षेत्रातील उच्च विद्याभूषित डॉक्टर यांचा ग्रुप आहे. संस्कृतमध्ये एक म्हण आहे, राजा पूज्यते स्वदेशी, विद्वान सर्वत्र पूज्यते. विद्वान लोक हे पूजनीय असतात, तर पूजनीय लोकांचा असा हा ग्रुप आहे. आज जागतिक वनदिन, जागतिक वनदिनाच्या शुभेच्छा. वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे. नुकतीच रंगपंचमी संपली. वृक्षांच्या खाली पडलेल्या पालापाचोळ्यावरून ग्रीष्माची चाहूल लागते आहे. पुन्हा कडक उन्हात वृक्षांना पालवी फुटून ते हिरवेगार होणार आहेत. ही निसर्गाची किमया आहे. निसर्ग आपले काम चोख बजावतच असतो. मानव मात्र कधीकधी चुकतो. निसर्ग नियमानुसार योग्य वयात म्हणजे वय वर्ष 25 ते 30मध्ये लग्न व्हावयास पाहिजे. परंतु या ग्रुपला बरेच डॉक्टर मुलं मुली असे आहेत की ज्यांचे वय 30च्या पलीकडे गेलेलं आहे आणि अजूनपर्यंत लग्न झालेले नाही आहेत. म्हणून मला इथं असं म्हणायचं आहे, it is against the law of nature. Tukaram Maharaj सांगतात, जे जे आपणाशी ठावे ते सकळाशी सांगावे, शहाणे करावे सकळ जना. म्हणजे मला माझं वय 67 वर्षाचं आहे. जो काही मला अनुभव आहे त्या अनुभवाचे बोल मी तुम्हाला सांगणार आहे. मला काही कळते असं उगीचच नाही. मज पामराया काय थोरपण, पायीचे वाण पायीचं भले. परंतु मला जे काही अनुभव आलेले आहेत आयुष्यामधले, ते अनुभव मी तुमच्यासोबत शेअर करतो आहे, हे कृपया तुम्ही लक्षात घ्यावं. आजचा हा व्हिडिओ जो आहे योग्य वयात लग्न करण्याकरिता आहे. तसं पाहिलं तर there is no age of love, there is no age of marriage, there is no age of having kids. शारीरिकदृष्ट्या सक्षम, आर्थिकदृष्ट्या सक्षम आणि मानसिकदृष्ट्या सक्षम जर झालं तर मुलगा असो किंवा मुलगी असो, त्यांनी लग्न करून टाकायला पाहिजे. ॲक्च्युली मुलींनी आर्थिकदृष्ट्या सक्षम असणे ही अट नाही आहे. जर एखादा चांगला मुलगा असेल आर्थिकदृष्ट्या सक्षम, तर त्याच्या खांद्यावर डोकं टाकून तिचं आयुष्य सुखाचं होऊ शकते, असं मला इथं म्हणायचं आहे.
अर्ली स्टेजला शिक्षण पूर्ण व्हायला पाहिजे, अर्ली स्टेजला अर्निंग सुरू व्हायला पाहिजे, अर्ली स्टेजला मॅरेज व्हायला पाहिजे आणि अर्ली स्टेजला इश्यूसुद्धा व्हायला पाहिजेत. सहजीवनाचा आनंद घ्यायचं वय जे आहे ते 25 ते 30 वर्ष. त्यामुळे लग्न या वयात व्हावयासच पाहिजे, अन्यथा मुलींमध्ये डाऊन सिंड्रोम आणि मुलांमध्ये सुद्धा स्पर्म काउंट कमी होतो आणि स्पर्मची मोटॅलिटी कमी होते. डाऊन सिंड्रोम बाबतीत मी मध्ये खाली इथं माझं जे काही पत्रक तयार केलं आहे ते देणार आहोत. हा क्रोमोझोमल डिसऑर्डरचा प्रकार आहे. याच्यामध्ये जे होणारं अपत्य आहे, मुलीचे वय वाढल्याने बीजांडाचा दर्जा व क्षमतेमध्ये घट होते. जसे जसे स्त्रीचे वय वाढत जाते तसे तसे स्त्री बीजाची निर्मितीही रोडावते आणि दर्जाही खालावतो आणि वयाच्या 35 नंतर जनन क्षमता कमी होते व ठराविक वयानंतर गर्भधारणा अडचणीची व धोक्याची होऊन बसते. वैद्यकीय भाषेत याला डाऊन सिंड्रोम असे संबोधले जाते. मातेचे वय जास्त असल्यास डाऊन सिंड्रोम असलेले बाळ होण्याची शक्यता असते. म्हणून कृपया साधारणतः 35च्या तरी पुढे वय जाऊ देऊ नका असं मला यातून म्हणायचं आहे. आपल्याकडे पुरुषप्रधान संस्कृती आहे. पुरुषाने कमी करायची व स्त्रीने चूल मूल सांभाळायचे. आता त्यामध्ये मात्र आमूलाग्र बदल झालेला आहे. स्त्रीला अर्थार्जनाकरता पुरुषाच्या सोबत धावावं लागते. याला ॲक्च्युली रॅटरेस असं म्हटलं जाते. या जीवनाचा खरा उद्देशच बाजूला पडलेला आहे रॅटरेसमध्ये. सुख, समाधान, आनंद हा जीवनाचा खरा उद्देश आहे तसं जर पाहिलं तर. तर जीवनाचा खरा उद्देश काय असायला पाहिजे? वैद्यकीय क्षेत्रामध्ये मला असं आढळून आलेलं आहे की पैसा भरपूर मिळतो आणि पैशाच्या मागं धावण्यामध्येच बरंचसं आयुष्य निघून जाते आणि असं होऊ नये म्हणून सुख काय आहे, सुखाची व्याख्या काय आहे, मी इथं खाली देणार आहे. थोडं मी वारकरी महामंडळाचा अध्यक्ष आहे, तुम्हाला सांगितलेलं आहे. गीता, ज्ञानेश्वरी, तुकाराम गाथा याचा अभ्यास आहे. गीतेमध्ये एक स्थितप्रज्ञ म्हणून सांगितलेलं आहे. स्थितप्रज्ञ शका भाषा समाधी तस्य केशवा. ही स्टेज यायला पाहिजे. म्हणजे सुखदुःखे समकृत्वा लाभो लाभ जया जय. सुखी समाधान न व्हावे, दुःखी विषाद न म्हणावे, लाभा लाभ न धरावे मना माझी. याला असं स्थितप्रज्ञ म्हणतात. म्हणजे जीवनाचा आनंदाची एक स्टेज आहे. एका विशिष्ट वयामध्ये तुमच्याकडे थोडं एक लाईन लागल्यानंतर पैशाच्या मागं खूप धावू नये. पैशाच्या मागं धावल्यामुळं तुमच्या पदरी निराशाच पडणार आहे. मी हे म्हणत नाही, मी तुम्हाला खाली इथं देणार आहे. तो एक आनंदाचा सिद्धांत असं म्हणायला काही हरकत नाही आहे. आईन्स्टाईन यांनी सापेक्षवादाचा सिद्धांत ज्यांचा आहे, E is equal to mc square, जे अणुबॉम्ब तयार होतात, त्यांनीच एका ठिकाणी आनंदाचा सिद्धांत दिलेला आहे. जीवनाचा आनंद जर घ्यायचा आहे तर खूप तुम्ही यशाच्या मागं धावू नका. हे मग खाली तुम्हाला ते माझ्या हातात जे पेपरचं कटिंग आहे तेच लावून देणार आहे आणि त्यात वाचल्यानंतर तुम्हाला लक्षात येईलच. तर पुन्हा अजून एक मला वारंवार एक गोष्ट सांगायची आहे की सहजीवनाचा आनंद घ्यायचं विशिष्ट वय असते, ते वय तुम्ही व्यर्थ गमावू नका. आणि साधारणतः 25 ते 30 हे गोल्डन पिरियड आहे. गोल्डन पिरियड म्हणजे आता मी डॉक्टर्स या ग्रुपला आहेत. हार्ट अटॅकमध्ये साधारणतः 1 तासाचा गोल्डन पिरियड समजला जातो. त्या एका तासामध्ये जर तुम्ही डॉक्टरकडे गेले आणि औषधोपचार सुरू झाला तर तुमचं ते हार्ट अटॅकपासून तुम्ही वाचू शकता. किंवा स्ट्रोक आहे, स्ट्रोकमध्ये सुद्धा 3 किंवा 4 तासाच्या आतमध्ये तुम्ही डॉक्टरकडे गेले, त्याला गोल्डन पिरियड समजला जातो. तर त्यामध्ये काय होतं, ते सेल्सला जे तुमचा रक्तपुरवठा होत असतो तो रक्तपुरवठा होत नाही, मग ते सेल्स डेड होतात, ऑक्सिजनचा पुरवठा बंद होतो आणि तुम्ही पॅरालाइज होऊन जाता. तसं तुम्हाला मेडिकलचे लोक आहे, म्हणजे मी इथं सांगायचं धरिष्ठ करतो आहे की तुम्हाला हे कळते what is down syndrome आणि स्पर्मचे मोटॅलिटी कमी होणं म्हणजे काय, स्पर्म काउंट कमी होणं म्हणजे काय. म्हणून आपण तरी कमीत कमी या ग्रुपला असलेल्या लोकांनी जास्त वेळ करायला नाही पाहिजे असं मला म्हणायचं आहे. 25चं वय झालं तर तुम्ही लग्नाकरता बिलकुल मेंटली प्रिपेअर्ड होऊन सुरुवातच करायला पाहिजे. माझा फॉर्म्युला आहे, start early, go slowly, reach safely. इथं माझा अक्षर लक्षात आलेलं आहे की 30-30 वर्षाचं वय होत आहे तरी लोक अजूनपर्यंत परिचयपत्रच तयार करायला तयार नाहीत. तर वैद्यकीय क्षेत्रातील लोक असल्यामुळं खरोखर हा तर इथं मला एक संशोधनाचाच विषय वाटतो आहे की ते लग्न करण्याला इतका वेळ का होतात, कारण की आर्थिकदृष्ट्या ते सक्षम असतात, शैक्षणिकदृष्ट्या सक्षम असतात. बाकी ग्रुपला जेव्हा मी समुपदेशन करतो तेव्हा माझं असं लक्षात आलं आहे की त्या लोकांना कळत नाही, त्याच्यामुळं डिले होत आहे. म्हणजे लग्न न जुळण्याचं जर काही कारणं जर पाहिले तर lack of knowledge, lack of understanding आणि महत्त्वाचं म्हणजे lack of decision making ability. तसं पाहिलं तर काय असते, आपलं इंडिव्हिज्युअल थिंकिंग असते, त्याच्याप्रमाणे प्रत्येकजण वागत असतो. परंतु by virtue of experience, experience is the best teacher. माझा जो काही अनुभव आहे तो मी इथं शेअर करतो आहे.
काही वेळा काय होते की अननेसेसरी डिले मला दिसतो आहे आणि काही मार्ग इतके उघडे आहेत की त्या मार्गाने जायला काही हरकत नसते. काही दिवसापूर्वी मी सोफासेटवर बसलेलो होतो आणि माझी काचाच्या खिडकीवर एक फुलपाखरू येऊन आदळायचं, खाली पडायचं, आदळायचं आणि खाली पडायचं. मला कळत नसं की त्याच्या बाजूला दरवाजा सताड उघडा आहे, तर या दरवाजातून ते का निघून जात नाही. म्हणून मग मी काय केलं, एक झाडू घेतला आणि त्याला थोडा हातानं त्या दरवाजातून थोडंसं बाहेर काढून दिलं आणि ते उंच उंच आकाशात भरारी घेत निघून गेलं. तर माझं असं म्हणणं आहे की बरेचसं तुम्हाला दरवाजे उघडे आहेत. एक माझा अनुभव शेअर करतो आहे. मी टेक्नोक्रॅटमध्ये आहे. माझी कंप्लीट फॅमिली मेडिकोज आहे. माझा थोडासा परिचय मी इथं देतो अजून मेडिकोजमधला. माझे वडील वैद्यकीय क्षेत्रामध्ये होते. माझा भाऊ डॉक्टर आहे. माझा मोठा मुलगा MBBS, MD, DNB, CCMTD एम्सला associate professor आहे. माझी सुनबाई MBBS, MD आहे. ती MDला थ्रूआउट मेरिट आहे गव्हर्नमेंटचे. दुसरा मुलगा माझा युनिव्हर्सिटी सेकंड टॉपर आहे, तो प्रोस्टोडेंटिस्ट आहे, त्याची बायकोसुद्धा डेंटिस्ट आहे. हे करत असताना मला असं लक्षात आलं की वेगळेपणा जोपासायला पाहिजे. म्हणजे तसं सरळ सरळ जर सांगतो आहे तर क्लिनिकलचे मुलं आहेत, त्यांना नॉन क्लिनिकल मुलगी करायला काय हरकत आहे? नॉन क्लिनिकलचे मुलं आहेत, त्यांना MBBS मुली भेटत नाही आहे, त्यांनी डेंटिस्ट मुलगी करायला पाहिजे. डेंटिस्ट मुली जे आहेत किंवा मुलं आहेत त्यांनी इंजिनिअरिंगमध्ये करायला पाहिजे. फिजिओथेरपिस्ट आहे त्यांनासुद्धा पुष्कळ ऑप्शन हे आहेत. किंवा याच्यामुळं काही फरक पडतो काय असं नाही. आता बघा, अमरावतीमधले मी उदाहरण सांगतो. माझे मित्रच आहेत, डॉक्टर ढोरे साहेब आहेत, डबडे साहेब आहेत, भगत साहेब आहेत, हे MD medicine आहेत. यांनी डेंटिस्ट मुली केल्या तेव्हा यांचे मुलंसुद्धा फार मोठमोठे MD doctor दाखलेले आहेत, मेडिसिन वगैरे, ऑप्थॅल्मॉलॉजी हे ते. तर तुम्ही थोडंसं वेगळेपणा जोपासा हा बेसिक कन्सेप्ट सांगतो आहे. म्हणजे मला तर असं म्हणायचं आहे, तुम्ही डॉक्टर असाल तर तुम्ही डॉक्टर्सनी टेक्नोक्रॅटमध्येच जायला पाहिजे किंवा एक वेगळ्या फील्डची एखादी बाई मुलीसोबत तुम्ही लग्न करायला पाहिजे की जे बुवा ज्यांनामध्ये नाटकामध्ये इंटरेस्ट आहे, संगीतामध्ये इंटरेस्ट आहे, नृत्यामध्ये इंटरेस्ट आहे. घरी आल्यानंतरही तेच वातावरण, ऑफिसमध्येही तेच वातावरण. तुकाराम महाराजांचा एक अभंग आहे, तुम्ही जसं विचार करता, म्हणजे तुका म्हणे अळी जीवेची न वेगळी झाली भिंगोटी सगळी. म्हणजे ती अळी असते तिला असं वाटते की भिंगोटीनं आपल्याला चावल काय चावल काय, तर तिचं भिंगोटीमध्ये रूपांतर होते. म्हणजे आर्ट ऑफ लिव्हिंगच्या भाषेत सांगायचं तर as you think so you become. जसं विचार करता तसे तुम्ही होता. म्हणजे तोच तो विचार असायला नाही पाहिजे. म्हणजे घरी आल्यानंतर तरी विचार तुमचे बदलायला पाहिजेत. आता मी एक उदाहरण सांगतो आहे की माझा मुलगा एम्सला आहे, मी तर तसं थोडंसं ठरवलेलं आहे. हे बघा, डिझाईन करावं लागते. मी नॉन क्लिनिकलमध्ये माझे आणि मुलं, तुम्हाला एक अजून सांगतो की मुलींनी MBBS झाल्यानंतरच लग्न करायला पाहिजे. आता माझी सूनबाई MBBS झालं, गव्हर्नमेंटची होती, आम्ही लग्न करून टाकलं. तिचे वडील हुशार आहेत, त्यांनी बरोबर प्रॉपर निर्णय घेतला. मस्त छानपैकी 2-3 वर्ष मस्त एन्जॉय केलं. त्याच्यानंतर तिला, ती खूप हुशार असल्यामुळं MDला ॲडमिशन KEMला भेटली. ह्या गोष्टी सर्व होतच असतात, परंतु वय तुम्ही म्हणजे योग्य वयामध्ये लग्न करा. आता मी एम्सला जातो, माझ्या नातवाला सोडायला खाली जातो. तिथं एक ENTचे दाभेकर सर म्हणून आहेत. ते असोसिएट प्रोफेसर नाही, सॉरी, प्रोफेसर आहेत. त्यांची पत्नी इंजिनियर आहे, छानपैकी ट्युशनला घेते, दोन मुलं वगैरे झालेले आहेत, अगदी व्यवस्थित सुरू आहे. म्हणजे तुम्ही दुसरं काही केलं तर म्हणजे बुवा काही तुम्हाला चुकीचं होईल असं नसते. म्हणून मी ॲक्च्युली मी कसं आहे, आपण कृतीतून केलं ते लोकांना सांगायला पाहिजे. आता मी जे काय केलं, आता माझ्या मुलाचं बाबतीत सांगतो आहे. माझा जो मुलगा होता, 28 वर्षाचा असताना लग्नाचा निर्णय घेतला. त्याची पत्नी 26 वर्षाची होती आणि बरोबर ठरवलं, वयाच्या तिसऱ्या वर्षी मुलगा झाला. दुसऱ्या मुलाचा तर तो 26 वर्षाचा असताना लग्नाचा निर्णय घेतला, त्याची पत्नी 24 वर्षाची होती आणि बरोबर त्यांनी म्हणजे 2-3 वर्षानंतर मुलगी झाली. मी इथं खाली देतो आहे, आमचा फॅमिलीचा फोटो देतो आहे. हा सुख सोहळा स्वर्गी नाही. मी ॲक्च्युली प्रवचन करत असतो. प्रवचन करत असताना शेवटी लोकांना सांगत असतो, भाविक भक्त समोर असतात, तर हात जोडूना विनवितो पुन्हा तुम्ही विठ्ठल विठ्ठल म्हणा, तुम्ही विठ्ठल विठ्ठल म्हणा. आणि इथं मात्र मी तुम्हाला हात जोडून विनवतो तुम्ही लवकर लग्न करा, तुम्ही लवकर लग्न करा. धन्यवाद. माझा व्हिडिओ ऐकून घेतल्याबद्दल आपल्या सर्वांचं मी आभारी आहे.